मतदार यादीत फेरफार केल्याचा शिवसेनेचा गंभीर आरोप. खोट्या अर्जाद्वारे मतदार स्थलांतर. मराठा चौक परिसरातील मराठे युवराज रतिलाल यांचे नाव प्रभाग क्रमांक 8 मधून वगळून प्रभाग क्रमांक 9 मध्ये समाविष्ट करण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावाने खोटा अर्ज दाखल करून मतदार यादीत फेरफार केल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख अनुप उदासी यांनी केला आहे. या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी आर्थिक व्यवहार करून काही व्यक्तींना सोयीसाठी मतदार स्थलांतराची सुपारी घेतल्याचा संशय अनुप उदासी यांनी व्यक्त केला. मराठा चौकात पालिकेचे कर्मचारी संगणक अभियंता बोधडे, गौरव पटेल, अश्विन परदेशी, अनिल माडी, कमलेश कलाल आदी कर्मचारी मतदार यादीतील प्रभाग बदली संदर्भात प्राप्त अर्जानंतर चौकशीसाठी आले असता त्यांच्याकडील प्राप्त अर्जावर शिवसेनेचे अनुप उदासी यांनी प्रत्यक्ष आक्षेप घेतला. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, जिल्हा युवा उपाध्यक्ष संदीप परदेशी उपस्थित होते. उदासी यांनी सांगितले की मराठे युवराज रतिलाल यांच्या नावाने सादर करण्यात आलेला अर्ज नियमानुसार नाही. त्या अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपुरी असून निवडणूक आयोगाने ज्या नमुन्यात अर्ज सादर करायचे नियम ठरवले आहेत त्या नमुन्यानुसार तो अर्ज सादर केलेला नाही. याशिवाय संबंधित मतदाराच्या संमतीशिवाय सदर अर्ज सादर करण्यात आला आहे. मतदार स्थलांतरासाठी रहिवासी पुरावा, ओळखपत्र आणि संबंधित दस्तऐवज आवश्यक असतात. मात्र या प्रकरणात अपुरे पुरावे जोडून अर्ज दाखल करण्यात आला आहे आणि तरीही नगरपालिका प्रशासनाने कार्यवाही सुरू केली आहे, असा आरोप उदासी यांनी केला आहे. विशेष म्हणजे अनुप उदासी यांनी पत्रकार व उपस्थित कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीतच मराठे युवराज रतिलाल यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून या प्रकरणाची शहानिशा केली असता संबंधित मतदारांनी स्वतः सांगितले की मला याबाबत काहीही माहिती नाही, माझ्या नावाने अर्ज कधी दिला हे मला ठाऊक नाही. यामुळे सादर केलेला अर्ज हा बनावट असल्याचा स्पष्ट झाल्याचा दावा शिवसेनेने केला आहे.
तुझं नाव प्रभाग क्रमांक 9 मध्ये देण्यासाठी काही अर्ज दिला होता?
सावली में आ जाओ ना तुम.
काही दिलेलं नाहीये, काही नाही, कामावर आहे, अजून बी खेड्यावरच आहे. आज 4 दिवस होऊन गेले इथं येतात.
अरे, नगरपालिकेचे लोक तुझ्या नावाचा अर्ज घेऊन आलेला आहे की तुझं नाव 8 नंबर प्रभागातून 9 नंबर प्रभागामध्ये करायचं.
नाही, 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 तसं काहीच नाही केलेलं आहे आणि मी होता पण नाही. माझी सही मी लावायचं तुम्हाला, माझी मी सही जी करतो ना ती तुम्हाला लावायचं व्हॉट्सअपला पाठवतो.
अरे, तुझी खोटी इथं तुझी सही बी मारलेली आहे.
हा, मी सही बी काहीच नाही मारलेली. माझी सही तुम्हाला लावायचं मी टाकतोय.
म्हणजे तो अर्ज तुने दिलेला नाहीये?
नाही, मला काही माझं सांगितलं तेव्हा माहिती पडतोय की मी काही हे केलेलं आहे असं.
अच्छा.
मला काही नाही मग.
चालेल.
उदासी यांनी पुढे सांगितले की मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी काही उमेदवारांची नावे मतदार यादीतून वगळण्याची सुपारी घेतली असल्याचा आम्हाला संशय आहे. हे प्रशासनाचे अत्यंत गंभीर आणि गैरजबाबदार वर्तन आहे. मतदानाच्या प्रक्रियेत फेरफार करून लोकशाहीशी खेळ केला जात आहे, असा घणाघात त्यांनी केला. शिवसेनेचे या गंभीर आरोपामुळे नगरपालिकेच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकापूर्वीच मतदार यादीत फेरफार केल्याच्या शिवसेनेच्या आरोपामुळे हा विषय राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या सोयीच्या मतदारांना प्रभागात आणण्यासाठी अर्ज सादर करून कागदपत्रे जोडल्याचे समोर येत आहे. त्यामुळे आता नगरपालिका प्रशासनाने प्रत्यक्ष मतदारांच्या पडताळणीचे काम सुरू केले असून कोणते अर्ज ग्राह्य धरले जाणार आणि कोणते नामंजूर होणार याकडे सर्व इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे प्राप्त झालेल्या अर्जानुसार चौकशी सुरू आहे. सर्व प्रक्रिया नियमानुसार पार पाडली जात आहेत.
सर्व पत्रकार बांधवांना याच्यासाठी बोलवले की हा एक अर्ज आलेला आहे मराठी युवराज रतिलाल म्हणून. हा जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर प्रभाग क्रमांक 8 मध्ये येतो. याचा खोटा अर्ज देण्यात आलेला आहे की मराठी युवराज रतिलाल याला याचं नाव प्रभाग क्रमांक 8 मधून काढून प्रभाग क्रमांक 9 मध्ये घ्यायचा, याचा खोटा अर्ज देण्यात आलेला आहे. आमचा आरोप आहे या ठिकाणी तुम्ही जर सही असेल, मी तुम्हाला नंबर देईल पत्रकार बांधवांना, सदर व्यक्तीने हा अर्ज केलेला नाहीये. हा अर्ज केलेला नसल्यामुळे त्यापेक्षा गंभीर गोष्ट एक सांगतो तुम्हाला की हा जो अर्ज भरलेला आहे हा अर्ज सुद्धा नियमानुसार भरलेला नाही. अर्ज भरत असताना एक कॉलम दिलेला आहे की रहिवासाबाबत जोडलेल्या पुराव्याचे मतदान कमिशनने जे रहिवासाबाबतीत किंवा मतदान करत असताना जे पुरावे ग्राह्य धरलेले त्या या ठिकाणी जोडायला पाहिजे, तो एक सुद्धा एक जोडलेला नाही. या कॉलम मध्ये त्यांनी काहीच दिलेलं नाहीये. आणि शेवटी म्हणजे इलेक्शन कमिशनने जे नॉर्म्स दिलेले किंवा जो नियम दिलेले आहेत, ते नियमाकुल हा फॉर्म नसताना देखील नगरपालिकेच्या मुख्याधिकारी याने या व्यक्तीचं नाव कमी करण्यासाठी हे या ठिकाणी त्यांनी पाठवलेले आहे. शिवसेनेचे उमेदवार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणचे नावं मतदार यादीतून कसे कमी होतील याचा सुपारी मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी घेतलेली आहे असा आम्हाला संशय येतो. म्हणून हे पुरावे आम्ही देतोय. आमचं एकच म्हणणं आहे की ज्यांनी कोणी मतदानाच्या संदर्भात आपलं नाव स्थलांतर करण्यासाठी अर्ज दिलेला असेल तर त्या अर्जाची छाननी व्हायला पाहिजे. तो अर्ज नियमानुसार भरलेला आहे किंवा नाही हे पाहण्याची जबाबदारी नगरपालिकेची आहे. कोणी एखादा व्यक्ती येत असेल आणि एखाद्या व्यक्तीचं नाव XYZचं नाव जर त्याचं प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे आणि XYZ व्यक्ती त्याला न विश्वासात घेता त्याचं नाव 10 मध्ये टाकत असेल, हे खरं खोटं आहे किंवा नाही याच्यासाठी मतदान कमिशनने जो नमुना दिलेला आहे त्या नमुनामध्ये विधिवत अर्ज भरायला पाहिजे होता आणि तो अर्ज भरल्यानंतर त्याची छाननी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं होणं गरजेचं होतं.
परंतु मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्या भोगळ कारभारामुळे हे याचे ज्वलंत उदाहरण तुम्हाला दाखवतोय. आम्हाला तर असं वाटतंय एखाद्याकडनं मुख्याधिकारी जगदाळे यांनी सुपारी तर नाही घेतली, असा संशय आम्ही व्यक्त करतोय.
भैया, आपण सुपारी घेतल्याचा नुकताच मुद्दा अधोरेखित केला आहे, मात्र सुपारी संबंधित अधिकाऱ्याने कोणाकडून घेतली आहे याबाबत आपण खुलासा करणार का?
अहो, नॅशनल म्हणजे इंटरनॅशनल लेवलमध्ये ज्याच्यावर आरोप केले जात असतील त्यांनीच दिली असेल, दुसरे कोण देणार आहेत? हा मुद्दा तर आपला नॅशनल लेवलला गाजतोय की मतदार यादीमध्ये घोळ कोणी करतोय, कोण करू शकतोय. ज्या लोकांना धास्ती आहे त्यांनी सुपारी दिलेली आहे.